नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचा सोन्याचा भाव किती आहे ते जाणून घेऊया. 8 दिवसात सोन्याचे दर हे 3,000 रुपयांनी घसरलेले आहेत. 24 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रॅम दर आहे 9,835 रुपये आणि 100 ग्रॅमप्रमाणे 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 98,350 रुपये. तसेच 22 कॅरेट सोन्याचा दर आहे प्रति 10 ग्रॅमप्रमाणे 9,009 रुपये आणि 22 कॅरेट सोन्याचा दर आहे प्रति 100 ग्रॅमप्रमाणे 90,090 रुपये. 18 कॅरेट सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅमप्रमाणे 7,307 रुपये आहे, तरी 100 ग्रॅमप्रमाणे दर 73,070 रुपये आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोन्याचा भाव का कमी झाला आहे ते अजून पाहूयात. तर सोन्याचे दर घसरण्याची कारणे पुढीलप्रमाणे. आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव. जागतिक बाजारात सोन्याच्या किमतीत घट झाली आहे, त्यामुळे सोनं स्वस्त झालेले आहे. भारतात मागणीत घट झाली, त्याच्यामुळे सणासुदीचा हंगाम नसल्यामुळे सर्रास खरेदी कमी झालेली आहे. परिणामी स्थानिक बाजारात किमती कमी झालेल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.